कोण म्हणतो बंद? कोण म्हणतो बंद करणार नाही? बंद केल्याशिवाय राहणार नाही.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. आमचा जीव घेणे बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे, नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी नहीं. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
उपस्थित कोण म्हणतो बंद केल्याशिवाय राहणार नाही? बंद करा. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
वंदे बंद करा, बंद करा,
टोल नाका बंद करा.
बंद करा, बंद करा.
टोल नाका बंद करा.
बंद बंद करणार नाही.
केल्याशिवाय राहणार नाही.
बंद बंद करणार नाही.
केल्याशिवाय राहणार नाही. टोल नाका बंद करा, टोल नाका बंद करा.
भारत माता की, भारत माता की वंदे. बंद करा, बंद करा.
टोल नाका बंद करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
टोल चालू करा.
कोण म्हणतो बंद करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
बंद केल्याशिवाय राहणार नाही, बंद केल्याशिवाय राहणार नाही.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे कोण म्हणतो बंद करणार नाही? अरे कोण म्हणतो बंद केल्याशिवाय राहणार नाही? बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
बंद करा, बंद करा, जीव घेणे बंद करा, बंद करा, बंद करा, जीव घेणे बंद करा, बंद करा, बंद करा.
कोण म्हणतो बंद, कोण म्हणतो बंद करणार नाही? बंद केल्याशिवाय राहणार नाही.
वर्ष झाले ही गोष्ट अपघात झालेला आहे आणि दोन वर्ष अजून तुम्ही करतात, तुम्हाला लाज वाटत नाही? तुम्हाला वाटत तर मग तुम्ही रेझिग्नेशन द्या, दुसरे कोणाला बसवा. तुमचे जर ऑथॉरिटीमध्ये नाही आहे आणि तुम्ही उभे असे म्हणजे हॅट्स ऑफ टू you यार. दोन वर्षामध्ये तुम्ही काहीच कामं केले नाही.
आणखी किती जीव घ्याल?
मग कोणाची वाट बघतात का अजून? अजून तसा अपघात व्हायचं आणि परत तुम्ही मग असंच म्हणजे भाषण बिषण देणार तुम्ही? कधी करणार, कधी परत व्हायचं का तसं? मागच्या वेळेस पण तुम्ही कलेक्टर ऑफिसला तुम्ही बोलले होते.
तेव्हा वेगळे पिढी होते, साळुंके साहेब होते, हे तीन महिने झाले त्याला.
तुमच्या ऑफिसचेच होते ना. तुम्ही पण रेजिग्नेशन द्या, दुसऱ्याला बसवा ना, तुमच्याशी नाही होत तर. ज्याचा गेला त्याला समजतो. आणि तुम्ही असं मान वरती करून जसं की काय का मोठा पराक्रम केला तुम्ही.
धन्य धन्यवाद परदेशी दादा. आपल्या भावना कशा आहेत?
बंद करा. अरे कोण म्हणतं बंद करणार नाही? कोण म्हणतं बंद करणार नाही? नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ते जे मेंटेनन्सचे जे ॲक्टिव्हिटीज जे आहे, जे कामं जे बाकी आहे, ते लवकरात लवकर आठवड्या दोन आठ ॲक्टिव्हिटी आहे. टेम्पररी मेंटेनन्सच्या ॲक्टिव्हिटी आपल्या जे आहे ते एक दहा ते पंधरा दिवसात आपण कंप्लीट करू आणि पावसाचं कंडिशन बघून त्याच्यावर जे बीटी करायचं किंवा जे पावसाशी रिलेटेड आहे, जसं स्पेल भेटेल महिनाभरात वगैरे त्या गोष्टी ते कंप्लीट.
पण मागणी चुकीची नाही. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल नाका बंद करायचा आणि ते तुम्ही बंद करणार नाही आम्हाला आश्वासन द्या.
जिल्हाधिकारी साहेबांकडे आपण हा विषय घेतो
हा, पण तोपर्यंत टोल नाका चालू करायचा नाही. काहीच नाही, टोल नाका बंद म्हणजे बायपास पण बंद.
या ठिकाणी नॅशनल हायवे अथॉरिटीचे अधिकारी आहेत, त्यांनी या ठिकाणी आपल्या मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन घ्यावं आणि त्या कामांची पूर्तता करावी. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, टोल नाक्यावरील ज्या
आपण सर्वांनी पाहिलंय, सकाळी दहा वाजेपासून शिवसेना, मनसे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्ष शिवाय सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून या पडघ्या टोल नाक्याच्या संदर्भातलं अतिशय तीव्र प्रकारचं आंदोलन, जनभाव सामान्यांच्या भावना दाखवणारं आक्रोश स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी झालं. गेली सतरा वर्ष एकाच मुद्द्यावरती विविध मागण्या सातत्यानं या ठिकाणच्या नागरिकांकडून, परिसरात वाहतूक करणाऱ्या लोकांकडून केल्या जातात. मात्र खेदाची गोष्ट अशी आहे की कोणत्याही प्रकारची मलमपट्टी या रस्त्यावर झाली नाही. अतिशय साध्या आणि योग्य स्वरूपाच्या अशा मागण्या, न्याय मागण्या या ठिकाणी आंदोलनकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मांडल्या. आपल्याला माहिती आहे की टोल नाका जर झाला तर टोल नाक्याच्या बाजूला सर्व्हिस रोड असणं अपेक्षित आहे, तो योग्य असला पाहिजे. अशा प्रकारची तरतूद या बाजूला आपल्याला दिसत नाही. त्याचबरोबर शौचालय आणि मुताऱ्यांची सोय असली पाहिजे, ही एक मागणी, आणि ते स्वच्छ असले पाहिजेत, ही मागणी सुद्धा आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलनकर्त्यांनी केली. ज्या ठिकाणी गावं आहेत आजूबाजूला त्या ठिकाणी अंडरपास पास देणं गरजेचं आहे, पण या ठिकाणी अंडरपास सुद्धा दिलेले नाही आहेत. रस्त्यांवर मोठ्या मोठ्या प्रकारचे खड्डे पडलेले आहेत. टोल नाका आणि ज्या ठिकाणी अपघात होतात अशा अपघाताच्या जागा ज्या आहेत त्या ठिकाणी सातत्यानं ॲम्ब्युलन्सची सोय आणि फायर ब्रिगेडची गाडी असणं आवश्यक आहे, मात्र तेही आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि अनेक निरपराध निष्पाप लोकांचे जीव या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गेल्या सतरा वर्षामध्ये गेलेले आहेत. आमचा सगळ्यांचा सवाल आहे, हा सवाल शिवसेनेचा आहे, सवाल मनसेचा आहे, सवाल जनसामान्यांचा आहे की अजून किती दिवस सरकार असे निष्पाप आणि निरपराध लोकांचे बळी घेणार आहे? हे बळी घेणार तुम्ही थांबवणार आहात की नाही? आणि या संदर्भातला हा आक्रोश आंदोलन झालं. आतापर्यंत सगळ्यांना पत्रव्यवहार करून प्रोटोकॉलप्रमाणे शांततामय मार्गाने हे आंदोलन केलं गेलं. या आंदोलनासाठी शिवसेना आणि मनसे या पक्षातले महत्त्वाचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. आपण पाहिलं की या आंदोलनाची सांगता होताना निवेदन सगळे शासकीय महत्त्वाचे अधिकारी यांनी घेतलं. आमची सगळ्यांची मागणी आहे, नॅशनल हायवे ऑथॉरिटी असेल, राष्ट्रीय महामार्ग असेल, राज्य महामार्ग असतील, या संदर्भातले पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे या संदर्भातली तात्काळ मीटिंग लावली पाहिजे. जोपर्यंत मीटिंग होत नाही तोपर्यंत टोल नाक्यावरची फास्टॅगची वसुली बंद झाली पाहिजे, हे टोल नाके बंद झाले पाहिजेत, ही मागणी घेऊन आज हे आंदोलन या ठिकाणी केलं गेलं.
अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिले?
अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं, आपण सगळ्यांनी पाहिलं, आपल्या कॅमेऱ्यामध्येही ते कैद झालेलं आहे की येत्या दहा ते पंधरा दिवसात ज्या नॉमिनल आपल्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या आहेत त्या नॉमिनल सुविधा दहा ते पंधरा दिवसामध्ये करून देणार. विशेषतः खड्डे भरण्यासारखा प्रकार असेल, रस्त्याची दुरुस्ती असेल, या संदर्भातलं दहा ते पंधरा दिवस. मात्र अंडरपासची जी आपली मागणी आहे तर अंडरपास काही दहा ते पंधरा दिवसात होणार नाही, त्यासाठी त्यांनी एक महिन्याची मुदत मागितली आहे, कारण त्यांना वरून त्याची परमिशन घ्यावी लागेल. आमचं हे म्हणणं आहे की नॅशनल हायवे ऑथॉरिटी ज्यावेळेला टोल नाका निर्माण करते त्यावेळेला टोल नाकाच्या आदर्श गाईडलाईनमध्ये आम्ही केलेल्या मागण्या आहेत. असं असताना सुद्धा या आदर्श गाईडलाईन प्रमाणच्या मागण्यांनुसार जर आम्हाला झगडावं लागत असेल तर आज सरकार करते काय, आज या ठिकाणचे प्रशासन करतं काय, या ठिकाणचे लोकप्रतिनिधी विशेषतः आमदार जे घमेले आणि फावडा घेऊन रस्ता दुरुस्त करायला जातात त्यांनी अधिकाऱ्यांना वचक ठेवून काम करून घेतलं पाहिजे, ही जनसामान्यांची अपेक्षा आहे आणि त्या माध्यमातून काम करून घेणं यासाठी या अधिकाऱ्यांनी आपल्याला सगळ्यांनी शब्द दिलेला आहे आणि लवकरच जिल्हाधिकारी महोदयांकडे बैठक होईल.
यानंतर तुमचं जे आता शांतते आंदोलन असंच होई होणार आहे का? याच्या आंदोलनाचं स्वरूप बदलणार?
स्वरूप बदलणार, सन्मान्य थळे साहेबांनी आपल्याला सांगितलं स्वरूप बदलणार, पण हे बदल होण्याच्या पूर्वी सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्याकडे आमच्या रास्त मागण्या या मांडल्या जातील आणि त्यावर त्या ठिकाणाहून आम्हाला, कारण शी ही ती हायेस्ट ऑथॉरिटी आहे आपल्या जिल्ह्याची जिल्हाधिकारी महोदय, त्यामुळे त्या मागण्या जर मान्य करून आम्हाला दिल्या तर मग टोलनाका जो आहे तो आम्हाला कुठेही शांततामय मार्गाचा भंग करायचा नाही. मात्र ज्या न्याय मागण्या आहेत, ज्या सत्याच्या मार्गाने आहेत, ज्या जनसामान्यांच्या हिताच्या आहेत, आदर्श गाईडलाईन यांचा उल्लेख आहे, त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जर वेळकाढूपणा केला, याच्या पुढे जर टाळमटाळ केली, याच्या पुढे ठेकेदारांना वाचवण्याचा प्रयत्न केला तर मात्र शिवसेना आणि मनसे स्टाईल खळखट्याक आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही.